हाय मित्रांनो, तर स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओत. तर आज चाललो आम्ही अकोल्याले, कारण की आज होतो बाबाले काम, कारण की एल ई डी आणायची होती, ती टाकेली होती अकोल्याला दुरुस्त करायला. तर कशा आहे सर्वजण? चांगल्या आहे? तर व्हिडिओ ला आखरीपर्यंत पहा आणि व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करा. तर चला मग. तर हे पहा मित्रांनो, आम्ही आता फाट्याच्या रस्त्यानं आम्ही चाललो आता अकोल्याले. आमचा फाट्याचा रोड पहा एक किलोमीटर आहे. तर चाललो आम्ही गाडीनं, टू व्हीलर आहे आपल्यापाशी हे. तर आता आलो आम्ही फाट्यावर आणि आता लागला आपला हायवे, निघतो चारशे चारच्या स्पीडनं. तर चाललो आता आम्ही रस्त्यानं आणि बाई एक गेली कार आपल्याला ओव्हरटॅक मारून. अशा मोठ्या मोठ्या गाड्या आपल्याला ओव्हरटॅक मारून जातातच. तर आपली गाडी चालते अल्लादी अल्लादी, तर चालू द्या. तर हे आहे आमच्या इकडचा टोल नाका, कासली फाट्याच्या पुढे आहे. लय दिवसाचा आहे, पण अजून चालू काही झाला नाही. काय माहीत कधी होते, होते की नाही होत काय माहीत. पोट्ट्याने त्याचे काचं फाचं सर्व फोडून टाकेलं आहे. तर सध्या आलो आम्ही आता तीन टावरपाशी. ते तीन टावर खूप फेमस आहेत, कोणालाही म्हटलं तीन टावर तर ऐकू येतेच. तर बा अजून तिसरं लगेच राहिली आणि पोट्टे पतंगा उडून राहिले. तुम्हाला दिसत असेल, दिसते की नाही काय माहीत. तर सध्या आलो आम्ही अकोट फैलात. अकोट फैलात पुरा मच्छी बाजार लागेला आहे, पुरा मच्छी मार्केट दिसून राहिलो. चाललो आम्ही आता, पण खतरनाक एरिया आहे. सर इकडे ते दिसत असेल टर्क गिरक. तर मारतो आता आम्ही टर्न. तर हे आहे रेल्वे गेट, हा आहे रेल्वेचा पूल, याच्या खाली आहे रेल्वेच रेल्वे. तर सध्या आम्ही चाललो पुलावरून. तर हाच रोड आहे, सर गाड्या याच्यावरून जातात. तर आपण चाललो शिवाजी कॉल कॉलेजच्या इकडून, आपण चाललो टिळक रोडवर. तर आपले कॉलेज आहे शिवाजी कॉलेज, दिसते तुम्हाला. चला शिवाजी कॉलेज दाखवतो. खतरनाक कॉलेज आहे, एकच नंबर कॉलेज, म्हणजे खूप माहोल असते. तो कॉलेज बघ कसा आहे, ए प्लस प्लस ग्रेड, सबसे खास शिवाजी कॉलेज. तर चाललो आता मी शिवाजी कॉलेजच्या पुढे. हे आहे बाल शिवाजी.
तर आजूबाजूला लय हे आहे शाळा, कॉन्व्हेंट आहे, शाळा आहे. शाळा तर याच्यात इकडे तर शाळा शाळात. तर ते रस्ता आहे, आतून मी जात असतो शॉर्टकट मार्गे बस स्टँडवर. तुम्हाला दिसत असेल हे येथून हे आहे आपला रस्ता, इकडून जात असतो मी बस स्टँडवर. तर आम्ही चाललो आता. तर अति गर्ल्सचा I T I बी आहे, गर्ल्स पोरीचा I T I, फक्त पोरीचा I T I only, काही कामाचा नाही. पण बैल मधात उभा आहे, सांड आहे, पुरा सांड आहे तो. तर लोक बी भाजीपाला घेऊन, भाजीपाला नाही फक्त गवत गिवत घेऊन बसेल होते रस्त्यावर. गवतही विकतात इकडे, सर्व विकतात, पाला पुला सर्वच, काही पण मिळेल तुम्हाला, काही पण मिळेल. तर हे पहा रस्त्यावरच बसेल. तर आता आम्ही आलो माणिक टाकीजवळ. टाकी सय्यारा पिक्चरचं बॅनर लागेल होतं, सय्यारा पिक्चर चालू आहे सध्या. पाहू शकता खतरनाक वाला सीन. तर अकोल्यामध्ये एंटर व्हायला आहे आपलं. तर आता आम्ही यायला तिलक रोडवर. आता आम्हाला जायचं आहे एल ई डीच्या दुकानात. ते अति आलो, अति थांबलो आम्ही, अति आहे एल ई डी. आता अति गेले बाबा आणायले, मी ह्या बाहेरच थांबेल. तर बाबा आल्यावर तुम्हाला दाखवतो. सध्यासाठी अरे थार, बापरे, पांडी पांडी थार खतरनाक आहे गड्या. थोड्या वेळाने इथे बी व्हिडिओ काढू. तर लोक पहा तुम्ही व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. तर लोक येऊ द्या बाबाले, बाय.
हाय मित्रांनो, तर स्वागत आहे. तर मी आलतो सध्या जस्ट अकोल्याले, काऊन की आज काम होतं बाबाला काहीतरी एल ई डी न्यायची होती अकोल्याला दुरुस्त करून. तर आता जस्ट आलो अकोल्याले, बाबा गेले एल ई डी आणायले. ते अकोल्यात जाऊ तर जास्त काही आवाज येत नसेल. हे बा गाड्या आहे. हे वर हिंडवले पाखरं. अरे बाई अजी आले आकार कॉम्प्लेक्स. आणि बाबा गेले इकडे वर, नवीन दुकान खुललं एल ई डी. तर मला दररोज अकोल्याला जायला लागते शिवाजी कॉलेजले, पण व्हिडिओ काही काढणं होत नाही माझ्यानं. त्याच्यानं आज लय दिवसाबाद व्हिडिओ काढून राहिलो, सहज काढून राहिलो. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला की लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर पहा आता एल ई डी घेतल्यावर तुम्हाला दाखवतो. सध्या तर बाबा जायला वर.
येऊन राहिले बाबा एल ई डी घेऊन.
गाड़ी घसरी वाला गाड़ी लगे तुम वो तुम दस मिनट मेरा मसला नहीं है. हाँ.
तर हे घेतली आम्ही एल ई डी. काहीतरी सामान राहिलं तर आलतो आम्ही बाबामध्ये हे दुकान. तर हा रोड तुम्हाला माहीत आहे, हे आहे तिलक रोड, डायरेक्ट रयत हवेलीपाशी.
चल झूठा.
तर थोडं सामान राहिलं तर आणि बा एल ई डी, दोन पक्षी आहेत. ती ट्रॅफिक इतकी खतरनाक होती. हे बा ट्रॅफिक एका ट्रकाच्या किती मोठी ट्रॅफिक झाली. ट्रॅफिक म्हणतो ट्रॅफिक, सॉरी सॉरी. तर टू व्हीलर तरी बाद जातात, पण हे ॲटो गिटो हे तरी जाऊ शकत नाहीत. म्हणून जर लोक ट्रक निघत नाही तर लोक तेच आहे. नाही तर सध्या कुत्रं बी नव्हते या सडकीवर, आता बाकी जणात तर कुत्रं बी आलं तर मापाशी. कुत्र्याला काही गमे नाही. कुत्रं म्हणे मी बी व्हिडिओ देतो. मी म्हटलं बापरे, ये म्हटलं तूही फेमस होय, मी तर काही झालो नाही, तू तर होशील म्हटलं भावा. तर हे बा कुत्रं बी मापाशी रोंगे रांगाय करत आहे, मला व्हिडिओतच घे म्हणे बा, मी लय मोठा फॅन म्हणे आहे. अरे बापरे, तो कुत्रं शेपटी हलवे, शेपटी खातच असेल बिचाऱ्याची. तर हे बा हे आपण मला मा होबाड तर बाहेरच असेल तुम्ही. तर आता आम्ही निघालो घरी जायसाठी. सर एल ई डी गिल ई डी घेतली, आता घरी जातो. घरी जायला आम्हाला संध्याकाळसाठी म्हणजे रातच झाली आता. आता वाजले सहा वाजले, घर जायला सात वाजतात, म्हणजे रातच होऊन जाते. आणि बा आपली थार, ओ पांडीवाली थार आहे, रॉक्स. आपल्याला आवडते पण काय आपल्या अवकात नाही घ्यायची, खतरनाक दिसते.